नमस्कार. काल आपण आमरण उपोषणास सोडलेलं आहे. ज्या विषयासाठी गुरुकुल शाळेने केलेलं अनधिकृत अतिक्रमण, त्या विषयाला आगरी सेनेच्या माध्यमातून आपण न्याय देण्यात यशस्वी झालेलो आहोत. परंतु शासनाला माझा 30 दिवसाचा अल्टिमेटम आहे. 30 दिवसात त्यांनी त्यांची कारवाई पूर्ण करावी. आणि ह्या आमरण उपोषणा 2 दिवसाच्या आमरण उपोषणामध्ये आगरी सेनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे मोठ्या पद्धतीने सहकार्य लाभलं, त्या सगळ्यांचे आभार. तसेच माझ्यासोबत दुर्गेश चव्हाण, साहिल लाडकर हे देखील उपोषणाला बसले होते, त्यांचे देखील आभार. सोबत मोहनपुरम सोसायटी व विभागातील सर्व नागरिकांचे, तसेच अंबरनाथ नगरपालिकेने कार्यतत्परता दाखवून त्याच्यामध्ये कारवाई केली. पोलीस स्टेशनचे सर्व पोलीस अधिकारी यांनी देखील त्यांची कर्तव्य बजावली. या सगळ्यांचे मी आभार व्यक्त करतो. आणि हे उपोषण यशस्वी करण्यामध्ये मी ज्यांनी ज्यांनी आम्हाला सहभाग दिला त्या सगळ्यांचे पुन्हा एकदा मी मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.